आमचं मंडळ गेले सत्तावीस वर्ष या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एक सोबत घेऊन एक छानसा कार्यक्रम आम्ही स्टार मित्रमंडळाच्या वतीने गणेशोत्सव साजरा करतो. आणि यावर्षी आम्हाला असं वाटलं की या देशामध्ये पोलीस प्रोटेक्शन आणि जे लष्कर आहेत ते रात्रभर आपल्याला झटतात, तर आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे की आपण त्यांना काहीतरी एक श्रद्धा श्रद्धांजली टाईप मानवंदना देऊ. त्या हिशोबाने आम्ही हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही दाखवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे की जर हे लोक नसले तर आमच्या आया बहिणी आणि आम्ही कधीही सुरक्षित राहू शकत नाही. म्हणून आमचा एकच हे आहे की हे पोलीस असो किंवा सैनिक यांना आप रिस्पेक्ट देणं आपलं सगळ्या भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे आणि सर्वांनी त्याला मदत केली तर मग ते आपल्याला मदत करणार. कुठं पण कोणी चेन खेचली काय झालं तर धावतो कोण? पोलीस लोक. सेने तिकडं बाउंड्रीवरती ल जेव्हा प्रॉब्लेम होतो लढतो कोण? सैनिक. तर त्यांना कोणत्या तरी माध्यमातून आपण त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. नाहीतर काय होणार, येणाऱ्या काळामध्ये कोणी पण आपल्या मुलाला पोलिसांमध्ये पाठवणार नाही आणि लष्करामध्ये पाठवणार नाही. म्हणजे तुम्ही मरता सर तुम्हाला कोण विचारत पण नाही.
आमच्या मंडळाने फर्स्ट टाईम असं काम केलेलं आहे पूर्ण पवईमध्ये आणि खरोखर आपल्या ह्या देशावरती आणि या महाराष्ट्रावरती पोलीस प्रोटेक्शन आणि लष्कर या दोघांचंही खूप मोठं योगदान आहे. आणि त्यांना आम्ही हात जोडून सगळ्यांना हा आज जो आम्ही देखावा बनवला आहे हा देखावा त्यांना आम्ही समर्पित करतो, ज्या लोकांनी या देशासाठी प्राणाची आहुती दिली.
पवई परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आवर्तन पवईचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.